प्रसारित करीत आहोत आजचं विधिमंडळ समालोचन. सुरुवातीला ऐकूया विधानसभेतील आजच्या कामकाजाचं समालोचन. याचे लेखक आहेत गौरीशंकर घाळे.
अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्याचे महापालिका आयुक्तांना आदेश देण्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. गडकिल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी जनतेनं हातभार लावावा, मुख्यमंत्री फडणवीस यांचं आवाहन. अंमली पदार्थ विरोधी कायद्यात आवश्यक सुधारणा करण्याची सरकारची तयारी. ही होती आजच्या विधानसभेच्या कामकाजाची ठळक वैशिष्ट्य. राज्यातील सर्व महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामं तातडीनं निष्कासित करण्याचे आदेश सर्व पालिका आयुक्तांना देण्यात आले आहेत. पदपथावरील अतिक्रमण देखील दूर करण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. भाजप सदस्य पराग अळवणी यांनी यासंदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. वारंवार तक्रारी करूनही कारवाई होत नसल्याचा मुद्दा सत्ताधारी आणि विरोधी बाकांवरील सदस्य आक्रमक झाले होते. खेड आळंदी नगरपरिषद हद्दीत सुरू असणाऱ्या पाणीपुरवठा कामात दिरंगाई होत असल्याप्रकरणी विभागीय आयुक्तांकडून चौकशी करण्यात येईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अन्य एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. छोट्या नगर परिषदांना कचराभूमीचा येणारा प्रश्न लक्षात घेता त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन कचऱ्यावर एकत्रित प्रक्रिया करणारी यंत्रणा उभारण्याबाबत कारवाई करण्यासाठी नगरविकास विभागाच्या सचिवांना सूचना दिल्या जातील, अशी माहिती एकनाथ शिंदे यांनी यावरच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. भाजप सदस्य विजय देशमुख यांनी याबाबतचा मूळ प्रश्न उपस्थित केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनं हातभार लावावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. बारा शिवकालीन गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी सभागृहात निवेदनाद्वारे दिली. युनेस्को वारसा यादीतील नामांकनासाठी देशभरातून सात प्रस्ताव आले होते. त्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांचा हा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतला. तसंच शिवकालीन गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळात स्थान मिळवण्याच्या कामात योगदान देणाऱ्या सर्वांचे मुख्यमंत्र्यांनी आभार मानले. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल जनतेच्या वतीनं प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांचं अभिनंदन केलं. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाचा भव्य पुनर्विकास सुरू असून तिथं छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारावा, तसंच नाना जगन्नाथ शंकर शेठ यांचा मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा असून मुंबई सेंट्रल स्थानकाला त्यांचं नाव देण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य भास्कर जाधव यांनी केली.
त्यावर सीएसएमटी स्थानकाच्या पुनर्विकास नियोजनात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं नियोजन आहे. तसंच मुंबई सेंट्रलचं नाव बदलण्याचा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात संमत करण्यात आला असून हा प्रस्ताव अंतिम निर्णयासाठी केंद्र सरकारकडे पाठवला असून त्याचा पाठपुरावा सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याला दिलं. राज्यात अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक करण्यात येऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मोका लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्यात येईल. तसंच या प्रकरणातील विधिसंघर्षित बालकांच्या वयाची मर्यादाही कमी करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील लक्षवेधी सूचनेवरील चर्चेच्या उत्तरात दिली. अंमली पदार्थांच्या धंद्यात अल्पवयीन मुलांना सामील करून घेतलं जातं आणि त्यांच्यामार्फत हे पदार्थ विक्री करून कायद्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे कायद्याच्या व्याख्येत बदल करून सोळा वर्षांच्या आरोपींना अटक करण्याची तरतूद करण्यात येईल असं ते म्हणाले. परदेशी नागरिक, विशेषतः नायजेरियन व्यक्ती या गुन्ह्यात सापडतात. त्यांना त्यांच्या देशात परत पाठवण्याची तरतूद आहे. मात्र त्यातून वाचण्यासाठी ते अन्य छोटे गुन्हे करून इथंच राहतात. केंद्र सरकारला हे लक्षात आणून दिल्यावर त्यांचे हे छोटे गुन्हे माफ करून त्या नागरिकांना त्यांच्या देशात परत पाठवण्यात येईल असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. राज्यात शून्य ते शंभर युनिट इतक्या वीज ग्राहकांसाठी त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी अनुदानही देण्यात येणार असून त्यानं घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातील लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. राज्यातील धरणांचा गाळ काढण्यासाठी नियुक्त समितीनं आपला अहवाल राज्य सरकारला दिला असून अहवालातील शिफारसींना मान्यता दिली आहे. लवकरच मंत्रिमंडळ बैठकीच्या मान्यतेनंतर गाळ काढण्याचा निर्णय घेण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेस सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या उत्तरात सांगितली. विदर्भात अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या पिकांचा पंचनामा करण्याची कारवाई सुरू आहे. नुकसानग्रस्त घरांचे हे पंचनामे सुरू आहेत. या अतिवृष्टीनं तीन हजार चारशे अकरा हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं निवेदन आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी सभागृहात केलं. राज्यातील कांदळवनं नष्ट करून इमारती बांधणाऱ्या विकासकांच्या कामांना स्थगिती दिली जाईल आणि त्यांच्या परवानग्या तपासण्यात येतील अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना भास्कर जाधव यांनी उपस्थित केली होती. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडणं, शहरी भागातील पायाभूत सुविधांचा उडालेला बोजवारा, रखडलेली विकासकामं, निविदांमध्ये भ्रष्टाचार या विषयांवर विरोधी पक्षांनी उपस्थित केलेली नियम दोनशे त्र्याण्णव अन्वयेची अल्पकालीन चर्चा सध्या विधानसभेत सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य आदित्य ठाकरे यांनी या चर्चेला सुरुवात केली.
विधानसभेतील आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं. याचे लेखक होते गौरीशंकर घाळे. आता ऐकूया विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत अनुराग कांबळे.
कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनाला विलंब झाल्यास कारवाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. मृद आणि जलसंधारण विभागातील एकूण आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांच्या भरतीला उच्चस्तरीय समितीनं मंजुरी दिली असून लवकरच भरती प्रसंधारण मंत्री संजय राठोड यांची घोषणा. राज्यातील शिवकालीन किल्ल्यांना युनेस्कोतर्फे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करण्याच्या निर्णयाबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं राज्य सरकारचं अभिनंदन. ही होती विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाची क्षणचित्र. विधान परिषदेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात दुपारी बारा वाजता प्रश्नोत्तरांनी झाली. राज्यात कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवर आणि नियमाप्रमाणे झालं पाहिजे. एखादी कंपनी कंत्राटी कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेत अथवा नियमाप्रमाणे देत नसल्याचं निदर्शनास आल्यास याबाबत चौकशी करून कारवाई करण्यात येईल, असं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या दरम्यान सांगितलं. सदस्य राजेश राठोड यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले की केंद्र सरकारकडून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून निधी प्राप्त न झाल्यानं राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचं मानधन प्रलंबित राहिलं होतं. सध्या हा निधी प्राप्त झाला असून मे दोन हजार पंचवीस अखेरपर्यंतच्या मानधनासाठीचा निधी जून महिन्यात वितरित केलेला आहे. भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी राज्य सरकारमार्फत उपाययोजना करण्यात येतील, असं त्यांनी नमूद केलं. मृद आणि जलसंधारण विभागाच्या स्थापनेपासून रखडलेली विविध पदांची भरती प्रक्रिया अखेर मार्गी लागली आहे. विभागातील एकूण आठ हजार सहाशे सदुसष्ट पदांच्या भरतीस उच्चस्तरीय समितीनं मंजुरी दिली असून लवकरच भरती प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मृद आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली. सदस्य रणजित सिंह मोहिते पाटील यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरात ते बोलत होते. वर्ष दोन हजार सतरामध्ये शासनानं मृद आणि जलसंधारण विभागाची स्थापना केली होती. त्यावेळी सोळा हजार चारशे तेवीस पदांचा एक आकृतीबंध तयार केला होता. ही पदं जलसंपदा आणि कृषी विभागांकडून नव्यानं निर्माण होणाऱ्या विभागाकडे वर्ग करण्यात येणार होती. मात्र काही कारणांमुळे ही पदं विभागाला मिळू शकली नाहीत. विभागानं नव्यानं एक आकृतीबंध तयार केला आणि तो उच्चस्तरीय समितीकडे सादर केल्यानंतर समितीनं त्याला मान्यता दिली. त्यामुळे लवकरच ही पदे भरली जाणार आहेत, असं मंत्री राठोड यांनी स्पष्ट केलं. आरोग्य सेवेसाठी एकशे दोन क्रमांकाची रुग्णवाहिका सेवा उपलब्ध आहे. या सेवेची सर्व देयकं आणि चालकांचं वेतन अदा केल्यानं ही सेवा सुरळीत सुरू असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केलं. सदस्य शिवाजीराव गर्जे यांनी यासंदर्भातील प्रश्न उपस्थित केला होता. आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले की एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिकेसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला जातो. जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्यातील केंद्र सरकारचा निधी उशिरा उपलब्ध झाल्यानं काही काळासाठी देयकं आणि वेतनाची रक्कम प्रलंबित होती. तथापि केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध झाला असून सर्व देयकं आणि वेतन अदा करण्यात आले असल्यानं ही सेवा सुरळीत सुरू आहे. भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात येतील. तसंच अशी परिस्थिती निर्माण झाल्यास राज्य सरकारच्या निधीतून ही गरज भागवण्यात येईल, असं त्यांनी सांगितलं. महिलांमधील कॅन्सरचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन नऊ ते चौदा वयोगटातील महिलांसाठी उपाययोजना करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारची योजना आहे. तथापि जागतिक आरोग्य संघटनेनं अद्याप यासाठी मान्यता दिली नसल्यानं त्याबाबतचा पाठपुरावा करण्यात येत असल्याचं आरोग्यमंत्री आबिटकर यांनी एका उपप्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रत्यक्ष जमा आणि खर्चाच्या अनुषंगानं वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एक हजार चारशे सोळा कोटी ब्याऐंशी लाख इतकी तूट आहे. महामंडळाच्या आर्थिक स्थितीच्या अनुषंगानं स्वतःसाठी अर्थप्राप्ती पुरेसे मार्ग प्राप्त करून घेण्यासाठी कर्ज घेण्यास संचालक मंडळाच्या मे दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्यता प्रदान करण्यात आली. महामंडळाला कर्ज घेण्यास राज्य सरकारची मान्यता मिळण्याबाबत सादर करण्यात आलेल्या प्रस्तावासंदर्भात पडताळणी करून कार्यवाही करण्यात येत असल्याची माहिती उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिली. सदस्य शशिकांत शिंदे यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देताना बोलत होते. तसंच याबाबतीत सभापतींच्या दालनात बैठक घेण्याचंही त्यांनी कबूल केलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्य आणि पराक्रमाचे साक्षीदार बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश करण्यात आला आहे, यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचं अभिनंदन केलं. या गडकिल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये झाल्यानं आपली जबाबदारी वाढली आहे. फक्त मोठ्या निधीची घोषणा करून चालणार नाही, तर कायमस्वरूपी उपाययोजना करणं आवश्यक आहे. गडकिल्ल्यांच्या देखभालीसाठी आवश्यक कर्मचारी आणि उपयोगिता व्यवस्थांची निर्मिती करणं आवश्यक असल्याची सूचना सभागृहात केली. त्यानंतर सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी राज्यातील गडकिल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये करण्यात नेतृत्व करणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचेही आभार मानले.
विधान परिषदेतील आजच्या कामकाजाचं समालोचन आपण ऐकलं. याचे लेखक होते अनुराग कांबळे. आजचं विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम प्रसारित करण्यात आला आकाशवाणी मुंबई अस्मिता वाहिनीवरून.